नोटांचं घबाड आणि तीही उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या घरात. दिल्लीचे न्यायमूर्ती न्याय यशवंत वर्मा यांच्या घरातून जवळपास पंधरा कोटी रुपयांची cash सापडल्याची देशभर चर्चा आहे. देशात प्रचंड खळबळ माजलेली आहे, कारण लोकशाही व्यवस्थेचे तीन अंग अत्यंत महत्त्वाचे आहे, न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ. तर कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ यांनी केलेल्या कामावर वाच ठेवण्याचं काम हे न्यायमंडळ करतं. आणि या प्रकरणानं संपूर्ण न्यायव्यवस्थाच संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. म्हणजे ही किती गंभीर घटना या ठिकाणी आहे. जर एका न्यायाधीशाच्या घरी चक्क एवढी cash सापडत असेल तर, आणि न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांनी हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हा माझ्या विरोधात रचलेला कट आहे, कारण या घटनेच्या दिवशी मी घरी सुद्धा नव्हतो आणि घराची रचना पाहिली असता ही जी रूम आहे ती घराचा भागही नाही, एक स्टोरेज ठेवण्याचं ती रूम आहे. तर या ठिकाणी वर्मांच्या घरी आग लागते आणि घरातून त्या ठिकाणी अग्निशमन दलाला फोन जातो. अग्निशमन दलाचे कर्मचारी त्या ठिकाणी येतात आणि ती आग आटोक्यात आणतात, परंतु त्यांना त्या नोटा दिसतात. मग ही घटना चौदा मार्चची आहे, त्याची चर्चा लवकर होत नाही. म्हणजे काही अनेक संशयास्पद घटना या ठिकाणी दिसतात. लवकर ते बाहेर येत नाही, बाहेर आलं तरी ते मान्य करायला तयार होत नाहीत. इतकंच नाही तर त्यांची तडकाफडकी बदली त्यांच्या गावाकडे केली जाते. गावाकडे त्या गावाकडील जे खंडपीठ आहे तिथले बार कौन्सिलचे मेंबर या गोष्टीला विरोध करतात की ही व्यक्ती आमच्याकडे नको आहे. त्यांचं म्हणणं आहे की इतरत्र असलेली घाण आमच्याकडे आणून टाकणार आहेत काय, म्हणजे इथपर्यंत ही मजल गेलेली आहे. तर आणि नंतर सर्वोच्च न्यायालय या प्रकरणामध्ये गंभीर दखल घेतं. काही जजेसची कमिटी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नियुक्त करतं.
ही रक्कम सापडल्याचा व्हिडिओ, पासष्ट सेकंदाचा व्हिडिओ हा त्या ठिकाणी सार्वजनिक केला जातो आणि नंतर या पासष्ट सेकंदाच्या व्हिडिओमध्ये चलनी नोटांनी भरलेल्या पोत्याची पोते जळताना दिसून येतात. तर ही घटना चौदा मार्चची आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल बंगल्यावर पोहोचते. अग्निशमन दलाच्या जवानांना या नोटा सापडलेल्या आहेत. तर सुरुवातीला ते रक्कम नाकारतात, तेही आता चौकशीतून समोर येईल. ही रक्कम पंधरा कोटीच्या आसपास होती असं बोलल्या जात आहे. नोटा जळताना पाहून अग्निशमन दलाचा कर्मचारी महात्मा गांधी जळत आहेत अशी प्रतिक्रिया देत आहे आणि त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा यामध्ये झालेलं आहे. प्रचंड व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. आणि मग घटनेचं गांभीर्य पाहता त्यांची तडकाफडकी बदली केली जाते. मग <clears throat> mobile तपासण्याचे आदेश दिले जातात. या प्रकरणी सरन्यायाधीश तीन सदस्यांची चौकशी समिती स्थापन करतात आणि ही चौकशी समिती या ठिकाणी चौकशी करण्याचं काम करत आहे. या न्यायमूर्तींना, यशवंत वर्मांना कोणतंही काम न देण्यास सांगितलं जातं आणि त्यांचे मोबाईल तपासण्याचे आदेश दिले जातात. ते असं म्हणतात की मला गोवण्यात आलेल्या घटनेच्या वेळी मी घरात नव्हतो, असं त्यांचं स्पष्टीकरण आहे आणि त्या रूमबद्दलही ते स्पष्टीकरण देतात. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निर्देशानुसार दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती डी के उपाध्याय यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांना पत्र लिहून न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांचं एक सप्टेंबर चोवीस ते बावीस मार्च पंचवीस या जवळपास सहा महिन्याचं कॉल रेकॉर्ड आणि I P D R, I P D R काय आहे? इंटरनेट प्रोटोकॉल डिजिटल रेकॉर्ड हे मागितल्या जात आहे आणि या प्रकरणाचा तपास सर्वसमाशे सर्वसमावेशक आणि पारदर्शक करण्याच्या उद्देशानं सर्वोच्च न्यायालयानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. देशभरात मोठं वादंग या निमित्तानं सुरू आहे. यासोबतच न्यायमूर्ती वर्मा यांच्या निवासस्थानी गेल्या सहा महिन्यामध्ये नियुक्ती केलेले जे रजिस्ट्रीचे कर्मचारी आहेत, खाजगी सुरक्षा रक्षक आहेत, खाजगी अधिकारी आहेत, या सगळ्यांची माहिती गोळा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ही देशाच्या इतिहासातील अतिशय गंभीर घटना म्हणून याकडे पाहावे लागेल, कारण इतर काहीही झालं तरी न्यायव्यवस्था आहे म्हणून लोकशाही टिकून आहे असं सर्वच म्हणतात आणि न्यायव्यवस्थाच या वळणावर असेल तर ही गंभीर आहे.